बिर्याणी म्हटलं की अगदी सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय, सगळ्यांना खायला खूप आवडते. लहान मुलांना तर बिर्याणी खूपच आवडते. चला तर आज बनवूया गावरान चवीची बिर्याणी. आम्ही याला चिकनचा भात असं म्हणतो. माझ्या मुलांना खूपच आवडतो हा भात. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर यासाठी मी इथे घेतलेला आहे 1.5 पाव चिकन. सुरुवातीला त्याला हळद, मीठ, आलं लसूणची पेस्ट आणि लिंबूचा रस आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि 10 ते 15 मिनिटं याला मॅरिनेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. याच्यासाठी एक वाटणसुद्धा बनवायचं आहे. त्यासाठी घेतलेलं आहे खोबरं, दालचिनी, चक्रीफूल, दगडफूल, खसखस, धने आणि एक कांदा. हे छान आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचं आहे. ब्राऊन रंगावर येईपर्यंत याला छान भाजायचं आहे. शेवटी खसखस घालून हे आपल्याला वाटण याचं बनवून घ्यायचं आहे. खूप मस्त झणझणीत असा हा चिकनचा भात तयार होतो. माझ्या मुलांना तर खूप आवडतो. मी नेहमी त्यांच्यासाठी हा चिकनचा भात बनवत असते. अगदी गावरान चव मस्त. आता चिकन छान मॅरिनेट झालं, याला आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये एक कांदा घातला. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यावर याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आणि यालासुद्धा छान फ्राय करून घ्यायचं आहे. याला मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळे चिकनला खूप छान चव येते. बघा, मस्त फ्राय झालं. आता याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी ताटावर पाणी ठेवून याला झाकून ठेवायचं. पाणी गरम झालं की ते पाणी याच्यामध्ये घालायचं आणि चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे चिकन शिजवायचं नाही, जवळजवळ 70 ते 80% चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजवून घेतलं. आता आपण चिकनचा भात करायला घेऊया. त्यासाठी मी 2 वाट्या बासमती तांदूळ घेतला. दुसरा कुठलाही तांदूळ वापरला तरी हा भात छान तयार होतो. तांदूळ फक्त आपल्याला हे धुवून घ्यायचे आहे, याला भिजत घालायचं नाही, लगेचच बनवायचे आहे. आणि इथे घेतलेले आहे सुके मसाले, 2 तमालपत्र, थोडा कांदा लसूण मसाला, गरम मसाला, चिकन मसाला, चिमूटभर हळद, धने पावडर आणि घरगुती लाल तिखट. मसाले थोडे जास्त वापरायचे म्हणजे एकदम झणझणीत आणि चमचमीत हे चिकनचा भात तयार होतो. आता कुकरमध्ये याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी याच्यामध्ये घातलं आहे तेल आणि तेलामध्ये घालून घेतलं तमालपत्र आणि आलं लसूणची पेस्ट. याला छान परतून घ्यायचं कच्चा वास जाईपर्यंत.
हे चांगलं झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालून घ्यायचं वाटण. ते वाटणसुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा हा चिकनचा भात घरी बनवून बघा, तुमच्या मुलांनाही आवडेल आणि मोठेसुद्धा आवडीने खातील असा हा झणझणीत मस्त बेत आहे. अशाच पद्धतीने आपण मटणचा भातसुद्धा बनवू शकतो, तो सुद्धा खायला खूप छान झणझणीत असा लागतो. मटणचा भातसुद्धा मी घरी बनवत असते. आता हे छान झालेलं आहे. ह्याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आणि ते सुद्धा छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मस्त भाजून घेतले हे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तांदूळ. तांदूळ पण 1 मिनिटभर याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेल आणि मसाले थोडे जास्त घालायचे म्हणजे छान चव येते. हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालून घ्यायचं आपल्याला शिजवून घेतलेलं चिकन आणि ते सुद्धा याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. कलर बघा किती छान वाटतो याचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे तांदूळ बुडतील एवढंच पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. खूप जास्त पण घालायचं नाही, नाहीतर चिवट होईल भात. अजून याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेते आणि कोथिंबीर वरून घालायची आणि झाकण लावून मोठ्या गॅसवरती 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये हा भात तयार होतो. चवीनुसार थोडं मीठ घालायचं. बघा 2 शिट्ट्यांमध्ये भात मस्त झालेला आहे. मोठ्या गॅसवरतीच हा भात शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त मोकळा असा हा चिकनचा भात तयार झालेला आहे. आता याला आपण सर्व करूया. बघा किती छान गरमागरम वाफा याच्यावर येत आहेत. खाण्यासाठी तयार झाला चिकनचा मसाले भात. ए बाबा थांब, कुठे पळतोय? यासोबतच मी घेतलेले आहे चिकनची उकड आणि चिकनचा छान रस्सा, तिखट रस्सा मस्त वरून घालायचा आणि हा भात एन्जॉय करायचा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही पण घरी रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली हे मला सांगायला विसरू नका. असा मस्त झणझणीत असा हा चिकनचा भात आपला तयार झालेला आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.